जेवण झालं? जेवण झालं का?
मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया मैं.
ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या.
मराठी बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाणला प्रेक्षकाकडून भरभरून प्रेम मिळत आहे. सूरज हा गरीब घरातला मुलगा आहे. त्याला बिग बॉसच्या शोमध्ये यायचे होते तेव्हा तो दोन टी-शर्ट आणि तुटलेली चप्पल घालून आला होता. त्याच्या स्टाईलने अगदी लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत एक वेगळीच छाप सोडली आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रसिद्ध रील स्टार तसेच यूट्यूबर सूरज चव्हाण आहे. गोलीगत धोका असो किंवा बुक्की टेंगूळ, आपल्या बोलीभाषेच्या जोरावरती स्वतःची एक वेगळीच छाप निर्माण करणारा सूरज चव्हाण हा आज सर्वांच्या मनोरंजनाचा भाग बनला आहे. कोणी कौतुक करतं तर कोणी त्याची टिंगल करतात, परंतु सूरजचा आजपर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर होता. अगदी गरीब कुटुंबातून सूरजने आज लाखो फॉलोअर्स जोडले आहेत. सूरजचे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरात फॉलोअर्स आहेत. सध्या त्याच्या इंस्टाग्रामवर 16 लाखपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. सूरज चव्हाण म्हणाला, माझ्या घरातील परिस्थिती प्रचंड वाईट होती. माझ्या वडिलांना कॅन्सर झाला. वडिलांचं त्यामध्ये निधन झालं आणि या सगळ्या धक्क्यातून माझी आई सावरू शकली नाही. या तणावामुळे तिला वेड लागलं. आईला रक्तांच्या उलट्या होत होत्या. तिला खूप त्रास व्हायचा. ती पूर्ण खचून गेली होती. माझी आई आणि आजी एकाच दिवशी वारल्या. सूरजचा जन्म बारामती तालुक्यातील मोरगाव शेजारील असणाऱ्या मोळवे या गावामध्ये सूरजचा जन्म झाला. लहानपणीच त्याच्या डोक्यावरून आईवडिलांचे छत्र हरवलं, त्यामुळे तो एकाकी झाला. बिग बॉस मराठीवर एकदा सूरजने सांगितले होते, जेव्हा त्याचे वडील वारले तेव्हा तो गोट्या खेळत होता. अचानक एकजण आला आणि त्याला सांगितलं की तुझे वडील वारले. त्यावेळेस तो अगदी लहान होता, त्यामुळे त्याला एवढी काही समज नव्हती. त्याचे आप्पा म्हणजेच वडील हे वारले असताना देखील सूरजच्या डोळ्यातून पाणी आलं नाही आणि त्याला त्यावेळी दुःखही झालं नाही. कसं येणार, तो लहान होता, कमीत कमी तो 2-3 वर्षाचा असेल, पण त्यामध्ये काही कळत नव्हते. सूरजला एवढी प्रसिद्धी कशी मिळाली? सूरजला सर्वात आधी प्रसिद्धी मिळाली टिकटॉकमुळे. मोलमजुरी करत असताना एके दिवशी सूरजच्या बहिणीच्या मुलाने टिकटॉकबद्दल त्याला सांगितले. त्यानंतर सूरजने त्यावरती एक व्हिडिओ अपलोड केला. तो प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. सूरजला त्या व्हायरल झालेल्या कळल्यानंतर मोलमजुरी करून मोबाईल घेतला, स्वतःच्या नावाने त्याची ID काढली आणि टिकटॉकवरती व्हिडिओ करू लागला. परंतु परमेश्वराच्या मनामध्ये काही वेगळंच होते. त्यानंतर भारतामध्ये टिकटॉकवरती बंदी आली आणि सर्वच टिकटॉकवरील क्रिएटर्स इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती शिफ्ट झाले. त्यात सूरजही होता. चला मग बघूया सूरज चव्हाणचा बिग बॉसमधील प्रवास कशाप्रकारे तो संपूर्ण टास्क कटिबद्ध राहतो आणि त्याच्या विजयासाठी आपण प्रार्थना देखील करूया. आणि तुम्ही सूरज चव्हाणला सपोर्ट करत असाल तर त्याला नॉमिनेशन झाल्यानंतर नक्कीच वोट करा. माझं पण वोट आहे, पण तुमचंसुद्धा वोट राहिलंच पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका.